नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित, तर दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. चला तर पाहूया शासन निर्णय. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात शासनातर्फे दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. चला तर पाहूया. गट अ व गट ब राजपत्रित संवर्गातील अधिकाऱ्यांच्या बदली आणि पदोन्नतीचे पदस्थापनेसाठी नागरी सेवा मंडळाची पुनर्रचना करणेबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या सदर निर्णयानुसार बदली प्रस्तावावर महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनिमयन अधिनियम दोन हजार पाच मधील तरतुदीनुसार कार्यवाही करण्याबाबत बंधनकारक राहील असे नमूद करण्यात आलेले आहे. शिक्षण विभागाकडून दिनांक बारा मार्च रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि सदर शासन निर्णयानुसार सैनिकी शाळेमधील आदिवासी विद्यार्थ्यांच्या तुकडीला सहाय्य, शासकीय कर्मचारी इत्यादी कर्जे, घरबांधणी अग्रिमे, शासकीय कर्मचारी कर्जे यासाठी निधीचे वितरण करण्यात आलेले आहे. निधीचे वितरण करताना वित्त विभागाकडून वेळोवेळी निर्गमित शासन आदेशाचे पालन करण्याचे आदेश सदर शासन निर्णयात देण्यात आलेले आहेत.